हॅलो, नमस्कार मित्रांहो, जोहार मित्रांहो, काय बेस ना सगळी, मजेत ना? तर मित्रांहो, माझा आज म्हणजे खास करून पहिलाच व्हिडिओ आहे. आणि पहिला व्हिडिओमध्ये तुम्हाला आता काय सांगू, पहिला व्हिडिओ बनवायचा उद्देश म्हणजे आता नवीन काहीतरी स्टार्ट करू, कारण की नवीन फोन घेतला आहे. हो, नवीन आहे, नवीन फोनमध्ये शूटिंग चालू आहे. फोन आहे Vivo X200 Pro आहे, तर भारी आहे. आणि मागचा ब्लर ब्लर तुम्ही पाहू शकता, भारी आहे मस्तपैकी. तर मित्रांहो, आता सध्या दिवाळी आहे आणि दिवाळीवर खास व्हिडिओ बनवतो. दिवाळी असल्यामुळं मित्रांहो, सगळ्यात आधी तुम्हाला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मस्तपैकी दिवाळी साजरी करा, एकदम ध्वनी प्रदूषण रहित अशी करा, म्हणजे जास्त ध्वनी प्रदूषण पण नाही झाला पाहिजे, अशी दिवाळी साजरी करा सगळे मित्रांनी. आणि आपण पण करू तशी दिवाळी साजरी. तर मित्रांहो, काय मग बेस ना सगळी, मजेत ना? आणि मित्रांहो, काय सांगू, आता दिवाळी संदर्भात बोलायचं गेलं तर पहिली दिवाळी फार भारी होती, मस्त होती. असा आधी म्हणजे कुडाची आपली घरा होती, तर कुडाची घरा मस्तपैकी कलरच्या अशी माटी राहायची, लाल, पिवळी, थोडी अशी. तर मग आणायची मस्त शेणानी सारवायची, माटीनी सारवायचा घर, मस्त कुडाचा घर एकदम भारी दिसायचा, मस्त वर कौला, कोणाची पेंढा, काय भारी दिसायचा गावातला घर कुडाचा, म्हणजे एकदम भारी. आणि मित्रांहो, दिवाळीमध्ये मी सांगला तसा काय भारी हो काय, म्हणजे आठवणी आज पण आहेत, लहानपणीच्या आठवणी फार भारी. आपले घराला मस्त काही खांबला बिंबला राहिला किंवा कुडालं मस्तपैकी शेण लिपायचा, आणि ते दिवा ठेवायचा, आणि अजून दिवा आपले चिबडा राहा, चिबडा वाळका त्याची मस्तपैकी त्या कोरून मस्त साफ करून शेण आपले वाळकाचं आणि ते चिबडांचं दिवं ते करायचं, मस्त लावायची फुलं अख्खे घराला लावायची, मस्त जट कूड जट असा चिराजी राहिला तर फुला लावायची सगळे मस्त हार, मखवलीची फुला, मस्तपैकी झेंडूची फुला ती सगळीकडे मस्त हार करून लावायची, फार भारी चव आणि खायला मस्तपैकी काय आपला गोडधोड तर राहतच. आणि अजून काय, चाटू दांडलं म्हणजे नवे भाताच्या, नवे भात ना, नवे भाताचं तांदूळ दळून आणायचं आणि त्याच्या भाकरी बिकरी करायच्या मस्त, चाटू दांडलं करायचं मस्त, आणि आपलं चवळं रांधायचं, काय भारी चवळं आहेत, वाळकाच्या भाकरी करायच्या, असा सगळा मस्तपैकी आधीच होता. अजून हा नवे कांद, आपलं कांद ते रांधायचं खायचं, म्हणजे आमच्याकडे सध्या असं आहे. आणि मस्त लोक टारपे बिपेवर काय होय ती नाचत्यात. पण अजून त्याच्यामध्ये खास गोष्ट म्हणजे अशी ना वाघ्याची बोर, वाघ्याची बोर मागायला तर आम्ही पण जायचं, तुम्ही पण जा का ना. तर मग फार मित्रांहो, फार मजा आहे. अशा तलवारी जशा करायचा आणि जायचा, "येऊन दे रे, येऊन दे, वाघ्याची बोर, वाघेरा." मग जायचा मागाय, प्रत्येक आम्ही जव्हारला जायचो आणि मग वाघ्याची बोर मागायला, जा काय मग कोणी खाऊ दे, लाल शेव दे कोणी, कोणी मांदेल दे, कोणी बंबला दे, बटाटा दे, कोणी कांदा दे, ज्याच्याकडे जे असला त्या द्यायचा, असा कोणी खायला, कोणी पैसे द्यायचं. तर मग असा सगळा जमून आणि मग येळाचे यायचा आणि येळाचे आल काय मग वाटून घ्यायचा, एक जागा बसायचा सगळे पोशेनी आणि मग वाटायचा, हे आहे तेवढा आहे घेणं आणि मग घरी जायचा. अशी दिवाळी म्हणजे पारंपरिक दिवाळी पहिली चालू होती, आता पण चालू आहे. आणि सांगलं तसं पण आता नवीन टेक्नॉलॉजी दिवाळी आली. आता फटांगऱ्या, पाऊस, चक्री, फुलझाडा, वेगवेगळ्या प्रकारचं रंगबिरंगी काय ते फटांगरे फुटत्यात आणि वर झरझर झर अशा काय अशी डिझाईन दिसते, बार भारी काय नाही ते सगळं आता निघलं आणि ते आताच्या पोशांना फार आवडतं.
पण त्याच्यापासून ध्वनी प्रदूषण पण फार होतं. हे आपले म्हणजे निसर्गाला त्याच्यापासून हानी पण फार होते. पण काय सांगायचं आता, पण काय सांगायचं मित्रांनो, आता जसा जमाना बदलतो तसा मग ते आपल्याला पण बदलायला लागतं. आताच्या पोरांना तर त्या पाहाजच फटांगऱ्या बिटांगऱ्या नाही तर पोशान लोळून पडत आणि येऊन पडत असं सगळा काय. अजून अशा फार आठवणी आहे, तुमच्या पण आठवणी आहे तर कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. आणि माझा पहिला व्हिडिओ होता, आता नवीन व्हिडिओ हे चॅनलवर मी टाकीन. आपला हा आदिवासी भरत गवळी म्हणजे आपला आदिवासी कवी म्हणून आपला हो चॅनल आहे, त्याच्यावर मी टाकीन, माझ्या कविता पण टाकीन आणि इतर व्हिडिओ ब्लॉग पण टाकीन. तर मित्रांनो चला मग, दिवाळीच्या परत एकदा तुम्हाला फार फार शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. चांगली दिवाळी साजरी करा, मस्तपैकी राहा, आनंदी राहा, खुश राहा, आईवडिलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आयुष्यात काहीतरी चांगला करा, चांगला विचार ठेवा मस्तपैकी, दुसऱ्याविषयी चांगला विचार ठेवा, कोणाचा वाईट होईल असा काही काम करा नको, मस्त राहा. दुसऱ्यांचा आपण चांगला करू तर आपला पण चांगला होईल. हो, एक चांगला सक्रिय विचार ठेवला तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. आणि आयुष्यात तर काय हार जीत, सांगला तसा सक्सेस त्या कधी भेटत कधी नाही भेटत, अपयश पण भेटत, सगळ्या गोष्टी होत राहत्यात. पण असा देर आहे दुरुस्त आहे, लेट लेट डायरेक्ट थेट असा काहीतरी करायचा आणि होतं, असा थोडा वाट पाहायला लागते बस असा. तर चला मित्रांनो, आपले चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल करेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. कमेंट्समध्ये तुमच्या दिवाळीच्या काय आठवणी होत्या त्या पण थोडक्यात टाकल्या तरी भारी. चला मी त्या वाचून दाखवीन आणि त्याच्यावर व्हिडिओ पण बनवीन. चला बाय बाय.